बदलापूरच्या वालीवली परिसरात भाजपचे पश्चिम शहर युवा मोर्चा अध्यक्ष तेजस उर्फ बंटी म्हस्कर आणि हेमांगी म्हस्कर यांच्या माध्यमातून महिलांसाठी खेळ पैठणीचा आणि हळदी कुंकू कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाला मुरबाड विधानसभेचे आमदार किसन कथोरे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. वालीवली परिसरातील 1000पेक्षा जास्त महिलांनी या कार्यक्रमाचा लाभ घेतला. यावेळी खेळात विजयी झालेल्या महिलांना आकर्षक भेटवस्तू देण्यात आल्या. सोबतच TV आणि इतर इलेक्ट्रॉनिक वस्तू देण्यात आल्या. बंटी म्हस्कर यांचा वालीवली परिसरात अविरतपणे समाजकार्य सुरू आहे. नगरसेवक नसताना देखील बंटी म्हस्कर हे नागरिकांच्या मदतीला तत्परतेने धावून जातात. यावेळी मुरबाड विधानसभेचे आमदार आणि उपस्थित नागरिकांना मार्गदर्शन करताना बंटी म्हस्कर हा नगरसेवक होणारच आहे, मात्र एक उत्कृष्ट प्रभाग कसा असावा याचं उदाहरणसुद्धा बंटीकडून पाहायला मिळेल, अशा शब्दात कौतुक केलं. या कार्यक्रमाला मुरबाड विधानसभेचे आमदार किसन कथोरे, भाजपचे माजी गटनेते राजेंद्र घोरपडे, शहराध्यक्ष शरद तेली, महिला प्रदेश सचिव मीनल मोरे, हेमांगी म्हस्कर, रती पातकर यांच्यासह भाजपचे कार्यकर्ते, पदाधिकारी आणि महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
खरं तर हा उत्साह पाहिल्यानंतर या वार्डामध्ये त्यांनी लावलेलं रोपटं त्याचा वटवृक्ष झाला आहे. एवढ्या भगिनी एकत्र येणं हे सोपं काम नाही आणि कुठल्याही पदावर नसताना, पदावर असल्यानंतर लोक गोळा होतात, कुठल्या तरी अपेक्षेने येतात. कोणत्याही पदावर नसताना जर मनापासून काम केलं, जिव्हाळा लावला तर जनता ही आपल्याबरोबर राहते आणि त्याचंही हे प्रतीक खऱ्या अर्थाने हळदी कुंकवाच्या रूपाने आज एवढ्या भगिनी माझ्या इथं आल्यात. मनापासून त्यांना धन्यवाद देतो. तेजसचं आणि हेमांगीचं मनापासून अभिनंदन करतो.
अर्थात आता भविष्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लागणार आहेत. काय वाटतं, नगरसेवक होतील की एवढी गर्दी बघून?
नाही, तेजस नगरसेवक होणारच आहे, त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची शंका नाही. कोणीही स्वप्न पाहून चालणार नाही. आम्ही स्वप्न खरं करून दाखवणार आहे आणि खरं करण्यासाठी जी ताकद लागेल ती तेजसच्या बरोबरीने आम्ही देणार आहोत.
आता तुमची गर्दी असते, नागरिकांशी संवाद साधताना अश्रू अनावर झाले, काय कारण?
नाही, असं काही कारण तर नाही आहे, पण जेवढे आता तुम्ही बघत असाल, जेवढ्या महिला मोठ्या संख्येने इथे उपस्थित आहेत आणि कार्यक्रमात आप्पांनीसुद्धा उपस्थिती दाखवलेली आहे. अशीच प्रत्येक कार्यक्रमात आप्पांची उपस्थिती प्रार्थनीय आहे आणि सर्व महिलांचे ज्या आलेल्या आहेत अशाच मोठ्या संख्येने महिला उपस्थित राहतात.
आता काही दिवसांपूर्वी पक्ष प्रवेश तुम्ही केला. आप्पांनी आता एक स्टेटमेंट दिलं की मी वडिलांसारखं तुमच्या मागे खंबीरपणे राहील, कसं बघताय?
आप्पांचं नातं आणि माझं आजोबांचं नातं हे पूर्वीपासूनचं आहे. आजोबांपासून ते बाबांपासून हे आमचं जुनंच नातं होतं. त्याच अनुषंगाने आज आता आम्ही आप्पांसोबतच आहे.
बक्षिसं तर तशी म्हणजे भरपूर आहेत, पण जे मेन आकर्षण आहे इकडचं म्हणजे ज्या खेळाचंच नाव आहे खेळ पैठणीचा. सो मला वाटतं का सगळ्यात मोठं आकर्षण असेल ते पैठणी आणि बघूया आता कोण जिंकतं ते.